नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग स्टार्ट करायच्या पहिलेची मी स्टोरी सांगतोय. आता सध्या तुम्ही माझ्या घरी आहे म्हणजे सानव्याला. तर मी म काल रात्री म्हणजे आईच्या घरी म्हणजे मामाच्या मुलीच्या घरी थांबलेलो होतो. तिथून मग मी सकाळी दवाखान्यात आईने डबा करून द्यायला, मी आई दवाखान्यात डबा घेऊन गेलो मम्मीला आणि त्याला डबा घेऊन गेलो आणि ते नारळ पाणी गेलो होतं मी डिमांडमधून, ते पण बिसलेरी गेलो होतो, ते पण नेऊन दिलं. साडेबारा वाजता ते नेऊन दिलं. मग मी मी आणि अक्षय मग ते काम होतं जरा, आम्ही ना काही वस्तू घेतल्या ब्लॉकिंगसाठीच आणि एक चार्जर घेतलं मी सॅमसंगचंच, ते तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये शेवटला दाखवतोच. तर बघा पुढचा ब्लॉग मी दाखवतो आता कुठून स्टार्ट केला होता मी घरी कसं आलो.
हो, मी त्यासाठी हेडफोन टाकलो ना, हा, त्याचा आवाज व्यवस्थित
हेडफोन कनेक्ट करणार गेला माईकचं ते पाय ना पडत.
हम्म. माईकचं काय?
तर आता आम्ही अक्षय मी चाललो आता आग्राला. त्याला कंपनीत दोन चार दिवस सुट्ट्या जाऊन तो पण येतो माझ्यासोबत, म्हणजे त्याच्यासोबत मी चाललोय. काय करावं गाड्या नीट गाडी चालव. मी घेऊ गाडी. तर आता मग अक्षयला मांग बसलो ना, आता मी गाडी घेतोय.
हाय युटुब फॅमिली.
तर आता आम्ही थांबलोय, आम्ही चप्पल मला बाप हे किती थंडी वाजली तुला?
हा, आता पडेल.
याला तुम्ही
एन्जॉय. हा, हा, हा. काय म्हणतो तो? हो का? चांगले गाणे ऐकू मला दोन तीन. मला घेऊन दे ना एखादा दोन.
हा?
मला घेऊन दे ना.
तुला काय सांगत नाही रे. Maharashtra लोकांना सांगू.
चांगल्या दुकानाचे नाव ध्यानात ठेवतो तुम्ही.
अरे माझ्याकडं माझं ध्यान राहिलं नाही का, पण नाही आता करून मी Maharashtra लोकांना.
ही आमच्या अन्व्याची कमान. आम्ही चाललो होतो आता अन्व्याला. हा थेट अन्व्याचा रस्ता आहे. इंडिकेटर बंद कर. हम्म, चालू केला ना. बघ इकडं. हॅलो, आलो आम्ही अन्व्याला आता. मला नाही ओळखत पण तुला ओळखता. होय तुम्हा.
आता आलो आम्ही अन्वयच्या आमच्या गावातल्या सरकारी दवाखान्यात. तिथून मी गाडी लावली होती, इथून घेतली आता मी गाडी. आता मी जातो घरी, तो जातो त्याच्या घरी.
Tata bye bye see you
मी जातो आता घरी, भेटू.
bye.
जाय ना भाऊ, निघ ना. हो, फायनली आता घरी आलोय मी. गुळाची वेली पण घेऊन आलोय. गावड्या धने बी उगले वाटतं. तर आत्ता मामा बी आलते, मामाशी बोललो काही, घरात आलो. आमच्या बाबानं देव मंदिर पण आणलं. देव मंदिरला देव त्याच्यात ठेवून दिले. तांब्यात पाणी काय काय. इकडं ताईसाठी बाज बी आणून ठेवलेलं की डिलिव्हरी पेशंटसाठी आईच्या घरून. आणि आता शेंगा पण आणल्या मी खायला, शेंगा खाल्ल्या. पप्पा कुठे झाले काय माहिती, फोन लावून पण त्याला. टी व्ही चालू करतो आणि टी व्हीवर लावून देऊ आपले ब्लॉग. हा व्हायरल कुठे कोणते पट्टे सांग बरं आता.
बोला आता, बोला बरं तुम्ही.
त्याचा
सर आले.
आजचा दुसरा डे. तर काल रात्री मी मामाच्या मळ्यात गेलो, तर तुम्ही भावेशन मी मग तिथं गप्पा आणल्या काही दर्शक काही जेवलो होतो. मग भावेशन मी गावात आलो तर तिथे थांबलो, शकत बसलो. मग मी शेतात आलो. शेतात आल्यानंतर मी मग काही ब्लॉग एडिट केला, अपलोड केला. रात्री दीड वाजेला जागी होतो मी, मग रात्री दीडला झोपलो होतो. ब्लॉग अपलोड केला. मग आता आजचं स्टार्ट करतो आहे. तर मी तुम्हाला दाखवतो मी आता काल मी काय आणलं होतं संभाजीनगरहून ब्लॉगिंगसाठी, ते दाखवतो तुम्हाला आता. तर सगळ्यात पहिले मी घेतलं होतं एक चार्जर. चार्जर हे घेतलं मी सॅमसंगचं ओरिजिनल सी टाईप तो सी पिन आहे, जे पिन माझ्या मोबाईलसोबतच येईल. आणि चार्जर घेतलं मी हे सी टाईप तो सी पिन दोन्हीकडून पण हे ही पिन दोन्हीकडून पण सी टाईपचीच आहे. चार्जर हे भेटलं मला ओरिजिनल, साडेआठशे रुपयात चार्जर आहे ओरिजिनल. एकदम नंबर एक एक नंबर आहे लगे, एकदम फास्ट चार्जिंग करताना लय भारी आहे. नंतर घेतलं मी हे सेल्फी स्टिक अँड काय म्हणते आणखीन काहीतरी म्हणते याला, सेल्फी स्टिक आहे ना अजून ट्रायफोड का काही म्हणते याला, हे असं I T mobile लावून असं ब्लूटूथ कनेक्ट आहे, रिमोट आहे त्याचं, ब्लूटूथ कनेक्ट आहे, याला चालू केलं जातं असं. तरी मी बटन दाबलं ना ते ब्लूटूथला म्हणजे मोबाईलला कनेक्ट होऊन गेलं, तर त्याच्यामुळे व्हिडिओ <laughs> बंद झाला होता. तर असं चालू होतं हे. आणि इथं मोबाईल लावला की कनेक्ट म्हणजे याच्यावरून ऑन ऑफ केला जातो व्हिडिओ, फोटो पण शूट केला जातात. आणि इथं फोन असा लाईट लागतो सेल्फी कॅमेरासाठी, सेल्फी व्हिडिओसाठी आणि यासाठी. हे असं वर पण होतो आणि याला असं खाली पण ठेवलं जातं. याच्यात मोबाईल लावायचा, मला दाखवतो मी मोबाईल. असं मोबाईल लावला याच्यात, सेल्फी कॅमेरा चालू करणार, कॅमेरा मागचंच कॅमेरा अशा प्रकारे जुगाड आहे. याचं रिमोट हातात ठेवून आपण कंट्रोल करू शकतो याला, म्हणजे फोटो क्लिक किंवा व्हिडिओ पण चालू करणं असलं तर. हे पण माझ्या कामाचं आहे. हे मला एकदम स्वस्तात भेटलं आहे. हे भेटले मला दोनशे रुपयात, मस्त एक नंबर लगे. हे ठेवून देऊ आपण आता ला असं पण यूज केला ब्लॉगिंगसाठी, हां फोटोशूट असं. आणि मेन म्हणजे wireless mic phone, wireless mic एक माईक फोन हे लय भारी आहे. हे तर मला एकदम स्वस्तामध्ये, म्हणजे इतकं स्वस्तामध्ये भेटू शकत नव्हतं कुठं ऑनलाईन नाही. इथं आमच्या जवळपास भोकरदन, हे भोकरदनला पाहिलं होतं मी, हे साडेचारशे रुपयाचं आहे भोकरदनला, आणि हे मला भेटलं आहे संभाजीनगरला फक्त तीनशे रुपयाला, फक्त तीनशे रुपयाला माईक आहे. आणि हे से टाईप म्हणजे मोबाईलला लावायचं आहे, हे मोबाईलला नाही लागत, ते माझ्या मोबाईलला हे साधायचं आहे, त्याला ते पिन आणणं पडते. तर ह्या ह्या अशी पिन आहे साध्याची, म्हणजे हे आयफोनच्या याची ही पिन पण येते त्याच्यासोबत, अशी पिन आणणं पडते याला कनेक्ट करण्यासाठी. याला मोबाईलला कनेक्ट करणं पडतं नाही. हे माईक इथं बटन आहे, इथे बटन असं चालू करणं पडतं, इकडून लाईट लागतो बघू शकता. मग हे मोबाईलमध्ये लावणं पडतं ओ टी जी चालू करून, आणि मग कॅमेरा चालू केला की चालू होऊन जातं. हे असं इथला आवाज मस्तपैकी मस्तपैकी आवाज येतो हे मोबाईलला. याच्यासोबत येतं चार्जिंग पिन येते, भारीवाली. हे याच्यासोबत पण येते व्हाईटवाली सी टाईपची, याची स्टँडसोबत येते. तर चांगलं आहे का हे सामान, कमेंट करून नक्की सांगा प्लीज. तर आता हे मी तुम्हाला चालू करून दाखवतो कसा आवाज येतो, तुम्ही सांगा. मी माझ्या मोबाईलला कनेक्ट करतो. हॅलो हॅलो हॅलो, तर कसं वाटलं तुम्हाला हे कमेंट करून नक्की सांगा. चांगलं आहे का जुगाड? हे फक्त मी ते माईकचा आवाज टेस्ट करण्यासाठी म्हणतोय. आणि हे चार्जर तुम्ही तर बघितलंच, एक नंबर चार्जर भेटलं मला आता, मला वांदाच नाही. हे तर एक नंबर माझ्यासाठी. आता तुम्ही म्हणशाल आता घ्यायचा घ्यायचा असत भारी वालाच, पण माझ्याजवळ पैसे नव्हते आणि हे माझ्यासाठी भारीच आहे, एक नंबर आहे लई, एक नंबर जुगाड आहे. ब्लूटूथ कनेक्ट आहे, इथं लाईट. आता मी गावड्यान ते पाणी पाजून तिकडं भाजीच्या वावरात मारून दिलं. आता मला तणनाशक मारायला जायचं आहे. आत्यानं गहू टाकेल तिकडे भीमराव बाबाच्या वावरात अर्ध्या वाट्यानं, तर तणनाशक मारणे जातो मी.
तर आता गावात गावात चालू झालं, आता जातो मी घरी. गहू भरणे आता. आता टाकी घेऊन आलो रोडाला, त्या गाडीत आणली छोटा ते मध्ये तिथून असं तिथून असं असं लोटत आणलं. बुक करेल होते ते कधीचेच, ते आज नवीन टाकी आलं तर ते नानावणी घेऊन जा म्हणे आज, आता घेऊन आलो. तर आता साडेसात वाजले रात्र रात्रीचे. आता मी काजूगिरी घ्यायला आलो, तर काजूगिरीची भाजी काका यायले भराडीचे माझे, म्हणून म्हणजे काकाच्या घरून पोळ्या घ्यायच्या, मग शेतात जातो मी. तर वेळ झाले याच ठिकाणी ब्लॉग एंड करायची. तर हो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉग आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, प्लीज सबस्क्राईब करा.